केंद्र सरकारच्या देश का प्रकृती परीक्षण अभियानाची गिनीज बुकमध्ये नोंद होणार. संत गजानन आयुर्वेद महाविद्यालयात 25,000 नागरिकांचे परीक्षणाचे उद्दिष्ट. आयुर्वेद प्रचारासाठी मोबाईल ॲपद्वारे माहिती संकलन आणि आरोग्य जागरूकता मोहीम. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील संत गजानन महाराज आयुर्वेद महाविद्यालयाने भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीने 9व्या आयुर्वेदिक दिनाच्या निमित्ताने सुरू केलेल्या देश का प्रकृती परीक्षण अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्राचार्य डॉक्टर मंगल मोरबाळे यांच्या हस्ते या मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. या मोहिमेच्या अंतर्गत विद्यार्थ्यांकडून तालुक्यातील 25,000 नागरिकांच्या प्रकृतीचे परीक्षण केले जाणार आहे. मोबाईल ॲपच्या माध्यमातून नागरिकांच्या आरोग्याविषयक माहितीची नोंदी केली जात आहे. यामध्ये वात, पित्त, कफ यांचा समुचित अभ्यास करून त्यानुसार तज्ज्ञांद्वारे मोफत आरोग्य सल्ला आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. डॉक्टर महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी गावागावातून जनजागृती करत मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला आहे. केंद्र सरकारच्या या अभिनव उपक्रमाने आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करण्याबरोबरच आयुर्वेद प्रचारासाठी नवा अध्याय लिहिला जात आहे. विशेषतः या उपक्रमाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणार असल्यानं ही मोहीम अधिक महत्त्वपूर्ण ठरली आहे. डॉक्टर पाटील म्हणाले, आयुर्वेदानुसार वात, पित्त, कफ हे दोष शरीरातील प्रमुख घटक असून यांचा समतोल राखण्यासाठी प्रकृती परीक्षण आवश्यक आहे. यामुळे आरोग्य सुधारणा, जीवनशैली नियोजन आणि संभाव्य रोगांपासून बचाव करता येतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपले प्रकृती परीक्षण करून घ्यावं. 25 डिसेंबर 2024 पर्यंत चालणाऱ्या या मोहिमेत अधिकाधिक नागरिकांनी सहभाग नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.